रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा रस्ता न करता लावत होते फलक आधी काम करा मग फलक लावा महिला गरजली लोकप्रतिनिधींना बसली चपराग मिरज रेल्वे स्थानकाजवळील प्रताप कॉलनी परिसरात नागरिकांनी दीर्घकाळापासून पक्क्या रस्त्याची मागणी केली होती पावसाळ्यात या ठिकाणी साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत महापालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही समस्या सुटली नाही अखेर आमदार निधीतून रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम मंजूर झालं आणि त्याचे उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला मात्र जागरूक महिला नागरिकांनी ठामपणे विरोध दर्शवला काम सुरू झाल्याशिवाय फलक लावू देणार नाही असा निर्धार करून तिने स्थानिक नेत्यांना चांगले सुनावले महिलेच्या या भूमिकेमुळे तिथे उपस्थित माजी नगरसेवक आणि माजी महापौर यांनाही नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला परंतु महिलेचा ठाम पवित्रा पाहता अखेरीस उद्घाटन न करता प्रत्यक्ष रस्त्याचे काम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरभर विकास कामांचे फलक झळकताना दिसत असले तरी मिरजमधील या घटनेने लोकप्रतिनिधींना स्पष्ट संदेश दिला आहे फक्त जाहिरात नव्हे प्रत्यक्ष काम करा या प्रसंगामुळे स्थानिक प्रशासन आणि नेत्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून नागरिकांच्या संयमाचा अंत झाला आहे असं बोललं जात आहे महान माने